नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. घेऊन आले तुमच्या आवडीचं मी की राशी भविष्य, आठवड्याचं राशी भविष्य. तर चला बघूया आपण आठवड्याचं राशी भविष्य काय म्हणत आहेत तुमचे ग्रह सितारे, काय म्हणत आहेत तुम्हाला, काय करायचे आहेत तुम्हाला उपाय, काय म्हणत आहेत तुमचे एंजल नंबर, हे सगळं काही आपल्याला बघायचं आहे. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या राशी भविष्याला. तर पहिली रास आहे मेष रास. तर मेष राशीला साडेसाती चालू आहे, तरीही हा आठवडा थोडासा आनंदी या मार्गाकडे तुमचा आठवडा जाणार आहे, कारण येत आहे गुरुपौर्णिमा. त्यामुळं गुरूंची छाया, गुरूंचं जे कराल त्याचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील आणि हा आठवडा तुमचा सुखासमाधानाचा जाईल. पती पत्नीमध्ये सुद्धा प्रेम वाढेल, वैवाहिक सुख चांगल्या प्रकारे लाभेल, धंद्या धंदा असेल, व्यापार असेल तर यामध्ये तुमची प्रगती होईल, मनासारखा पैसा तुम्हाला या आठवड्यामध्ये मिळेल. विद्यार्थी वर्गांनी मात्र अतिशय अभ्यासाकडे लक्ष देणं मेष राशीच्या गरजेचं आहे, कारण साडेसातीमध्ये आहात तर तुम्हाला वाटेल अभ्यास खूप झालाय, पण ऐनवेळी काही आठवणार नाही, अशा गती अशा वेळा येऊ शकतात साडेसातीमध्ये. त्यामुळे संपूर्ण लक्ष हे अभ्यासावर ठेवा. आणि मेष राशीचे जे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी जरूर ग्रीन जेड ब्रेसलेट घ्या किंवा सरस्वती क्रिस्टल ठेवा. दहावी बारावीचे विद्यार्थी असतील, नववीचे असतील, तर पुढच्या मोठ्या परीक्षा देणारे असतील आणि ते साडेसातीत आत्ता असतील तर त्यांना अतिशय गरज आहे या गोष्टींची, तर जरूर जरूर हे गोष्ट वापरा. तुमचा एंजल नंबर आहे सात आणि दोन आणि उपाय करायचा आहे तुम्हाला सोमवारच्या दिवशी गुलाबाच्या फुलावर कापूर घेऊन जाळायचा आहे महादेवाच्या देवळामध्ये. बस एवढंच काम तुम्हाला करायचं आहे, म्हणजे युनिव्हर्स तुम्हाला भरभरून साथ देईल आणि तुमचा आठवडा हा छानपैकी जाईल. पुढची रास आहे ओम साईराम. पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीला बुडालेला पैसा मिळू शकतो. कुणीतरी लुबाडलेला पैसा असेल, नाहीतर स्वतःकडे ठेवलेला पैसा असेल, अडकलेला पैसा असेल तर तो मिळू शकतो. त्याचबरोबर या आठवड्यामध्ये खूप चांगली चांगली लोकं तुम्हाला भेटतील की जी तुम्हाला धंदा, व्यापार, अजून काही तुम्हाला अडचणी असतील त्यामध्ये तुम्हाला हेल्प करतील, अशी लोकं तुम्हाला या आठवड्यामध्ये भेटू शकतात. बिझनेसमधले रिलेशन सुद्धा चांगले राहू शकतात. जर तुमची पार्टनरशिप असेल तर ती योग्य आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला त्याचा खूप सारा फायदा होणार आहे. आनंदी हा आठवडा जाणार आहे. व्यवसायात प्रगती, परिवारात प्रगती, आनंद, विद्यार्थ्यांकडे आनंद, हे सगळं या आठवड्यामध्ये तुम्हाला आनंदी आनंद मिळणार आहे. तुमचे एंजल नंबर आहे सहा आणि एक. आणि काय करायचं आहे तर सोमवारच्या दिवशी महादेवाला दह्याचा अभिषेक करायचा आहे.
ओम साईराम. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीनं स्वतःच्या पाठीची, शोल्डरची काळजी घ्यायची आहे, नाहीतर त्याची दुखणी तुमच्या मागं या आठवड्यामध्ये लागू शकतात. जे काही तुमच्या आधीची दुखणी आहेत तीच पुन्हा तोंडवर काढू शकतात, त्यामुळं काळजी घ्या. वैवाहिक जीवन ठीकठाक राहील. थोडीशी यात्रा, सहल म्हणजे ट्रॅव्हल, प्रवासाचा तुम्हाला योग आहे, तो पण देवासाठी, तर जरूर कुठेही जाऊन या. आनंदी राहाल. सर्व कुट कौटुंबिक जे सुख आहे ते चांगल्या प्रमाणात मिळेल आणि आनंदी सगळेजण राहाल. तर याचा आत्ताचा जो आनंद आहे तो जर तुम्ही स्वतः घेतलात की नाही निगेटिव्ह काही विचार केला, पॉझिटिव्ह विचार केला, युनिव्हर्सवर विश्वास ठेवला, तर असाच पुढचा आठवडा सुद्धा मिथुन राशीचा जाऊ शकतो. काय करायचं आहे तर चार आणि दोन हा एंजल नंबर वापरायचा आहे आणि गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा आठवडाभर व्हायच्या आहेत. घरातल्या गणपती बाप्पाला वाहिल्या तरीही चालतील, पण एकवीस दुर्वा या गणपती बाप्पाला वापरायच्या आहेत, आपल्याला व्हायच्या आहेत. चला, ओम साईराम. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला चिंता, काळजी वाढणार आहे, त्यामुळे त्या तयारीतच राहा की आपल्या मागं काही ना काही काळजी, काही ना काही चिंता या लागणार आहेत, त्या तयारीत आधीपासूनच राहा. धंदा, व्यापार, नोकरी यात सुद्धा बाधा येऊ शकतात, त्यामुळं शांत राहा. फक्त डोक्यानं विचार करा, मनानं विचार करू नका. मनानं विचार केला तर पैसा डुबीत जातो, डोक्यानं विचार केला तर पैसा आपला राहतो, हे सत्य आहे. त्यामुळे डोक्याचा वापर करणं बिझनेसमध्ये हे कर्क राशीला अतिशय गरजेचं आहे. एक चार पाच दिवस असे जातील, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार परत तुम्हाला चांगलेच जातील. तुमचा एंजल नंबर आहे तीन आणि पाच. आणि उपाय काय करायचा आहे तुम्हाला तर पिंपळाच्या झाडाखाली साखर, पिंपळाला थोडंसं पाणी घाला आणि साखर पिंपळाच्या झाडाखाली ठेव ठेवा, म्हणजे मुंग्या खाऊन जातील. पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीला सिंह राशीला राजन राजनैतिक म्हणजे जे नेते वगैरे मंडळी आहे त्यांच्यासाठी योग्य आहे. तर भाग्योदय ब्रेसलेट सिंह राशीनं वापरणं अतिशय गरजेचं आहे. पनौती साडू चालू आहे, पण ह्यातनंच त्यांचा भाग्योदय सुद्धा होणार आहे. तर भाग्योदय ब्रेसलेट जर जवळ अजून असेल तर आणखीन जास्त उन्नतीचा उपयोग तुम्हाला ह्याचा होईल. जेणेकरून वय वर्ष तुमचं जर वीस ते पंचेचाळीस पर्यंत असेल तर भाग्योदयाचा हा काळ असतो फार मोठा, तर या वयातल्या लोकांनी जरूर भाग्योदय ब्रेसलेट हे वापरावं.
त्याचप्रमाणे तुमच्या नवीन ओळखी होतील या आठवड्यामध्ये आणि त्यांच्यापासून तुम्हाला काम मिळेल किंवा काहीतरी फायदा मिळेल. तुमचा एंजल नंबर आहे आठ आणि दोन आणि महादेवांना पिवळी फुले व्हायची आहेत, हा तुमचा उपाय आहे. ओम साईराम. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला जीवनसाथी बरोबर संसार आनंदामध्ये होईल. हा आठवडा पती पत्नीसाठी अतिशय शुभ आहे. तुम्ही फिरून येऊ शकता, नाहीतर काहीतरी गुड न्यूज तुमची तुम्हाला मिळू शकते. असा कन्या राशीचा हा आठवडा आहे. देवाधर्मामध्ये मन तुमचं रमणार आहे. घरामध्ये काहीतरी शुभ कार्य व्हायची सुद्धा शक्यता दाट प्रमाणात आहे. या आठवड्यामध्ये जेवढं तुम्हाला पिवळं वस्त्र, कन्या राशीला जेवढं तुम्हाला पिवळं वस्त्र, पिवळ्या रुमाल, पिवळी पर्स, काही पण पिवळं जेवढं तुम्ही वापराल तेवढा हा आठवडा गुरूंचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे आणि वाईट दिवस तुमच्या आजूबाजूला सुद्धा फिरकणार नाहीत. सात आणि तीन हा तुमचा एंजल नंबर आहे आणि दूध, तांदूळ, मध ह्याचा अभिषेक महादेवांना करायचा आहे. ओम साईराम. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला कामात आनंद मिळेल, नोकरीत आनंद मिळेल. त्यामुळं तुम्हाला कोणत्याही प्रकारचा ताणतणाव डोक्यावर नसेल. तुमच्या कामाचा वाहवा होईल सगळीकडं, पण त्या वाहवाचा जर कामात तुमची वाहवा झाली तर त्याचा गर्व होऊ देऊ नका, नाहीतर गर्व झाला तर पूर्ण गोष्टी संपू शकतात. कारण कारण भास हे राहू महाराजांचं सगळं चालू आहे. ग्रहतारे कसे आहेत, काय आहेत हे सगळं मी सांगितलेलं आहे. त्यामुळे कोणत्याच गोष्टीचा गर्व होऊ देऊ नका. गर्व झालं की आपोआपच गर्वाचं घर खाली, याच गोष्टी होतील. त्यामुळे हे काही करू नका. बाकी आठवडा उत्तम आहे. वाणीवर कंट्रोल ठेवा, बुद्धीनं काम करा, मनानं काम करू नका. मनानं घेतलेले ज्या काही गोष्टी असतील त्या चुकीच्या ठरतील. त्यामुळे दहा वेळा डोकं शांत ठेवून विचार करा आणि मगच कोणत्याही गोष्टीचे निर्णय घ्या. चार आणि एक हे तुमचे एंजल नंबर आहेत आणि महादेवांना पांढरी फुले अर्पण करायची आहेत सोमवारच्या दिवशी. हा तुमचा उपाय आहे, म्हणजे युनिव्हर्स तुम्हाला भरभरून साथ देईल. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला अडकलेली कामं काही असतील, व्यावहारिक कामं असतील, जास्त करून जमिनीची कामं वृश्चिक राशीची जर काही असतील तर ती या आठवड्यामध्ये पूर्ण होतील. म्हणजे घर मिळत नसेल तर घर मिळेल. प्रॉपर्टी आणि जमिनीशी निगडीत जी काही कामं आहेत ती कामं तुमची या आठवड्यामध्ये सक्सेस होतील. सगळ्यात मोठा आहे की उधार कोणाला देऊ नका, उधार कोणाकडनं घेऊ नका, नाहीतर पुढे काही दिवस हे तुम्हाला त्रासाचे जाऊ शकतात. त्यामुळे या यावेळी कुणाला उधार देण्याचा विचार सुद्धा मनामध्ये आणू नका. तुमचा तुम्हालाच पुढे जाऊन त्रास होईल. तसा वृश्चिक राशीला डिप्रेशनचा त्रास बऱ्याच प्रकारात होत असतो, त्यामुळं डिप्रेशन ब्रेसलेट जरूर वापरा, म्हणजे तुम्हाला या ह्याच्यातनं थोडासा त्रास कमी होईल. उपाय काय करायचे आहे तर दूध आणि काळे तीळ हे महादेवांना अर्पण करायचे आहेत. पुढची रास आहे धनुरास. मी तर म्हणते डिप्रेशन ब्रेसलेट हे अगदी हजार टक्के धनुराशीसाठीच बनवलेलं आहे, तर डिप्रेशन ब्रेसलेट धनुराशीनं खरंच वापरावं, हे खरंच वापरावं का तर त्यांच्या मनामध्ये जे आहे ना ते जगात कुणाच्या मनामध्ये येणार नाही, एवढं त्यांना मानसिक आतल्या आत बोलायची किंवा त्रास करून घ्यायची धनुराशीला सवय असते. त्यामुळं डिप्रेशन ब्रेसलेट हे धनुराशीनं वापरावंच वापरावं या मताची मी तरी आहे, किंवा माझा अभ्यास हेच सांगतो की धनुराशीला डिप्रेशनच्या ह्याची गरज आहे. त्याचबरोबर धनुराशीला या मोसमाद्वारे तयार झालेली गुडघादुखी हे आजार या आठवड्यामध्ये तोंडवर काढू शकतात. तरीही घरातील वातावरण हे धार्मिक राहील आणि तुम्हाला त्याच तुमच्या जी पुण्याई आहे तुमच्याकडं गुरु महाराजांची, त्या पुण्याईमुळं हा आठवडा तारून निघेल. पुढं जाऊन कोणतीही मागची दुःख पुढं घेऊन बसू नका. जे म्हणूनच सांगते की तुम्ही डिप्रेशनचं ब्रेसलेट घाला, नाही तर धनुराशीच्या डोक्यातनं पंधरा वर्षापूर्वी अगदी एकोणीसशे सत्त्याण्णव साली हा मला हे बोलला, एकोणीसशे पंच्याऐंशी साली हा मला हे बोलला, इथपर्यंत त्यांच्या लक्षात असतं. आणि या बोलायचीच त्यांची स्टाईल असते की सालासकट ते तुम्हाला सांगतील की बाबा यावेळी माझ्या आयुष्यात हे दुःख झालं असं. तर डिप्रेशन ब्रेसलेट जरूर जरूर घाला, म्हणजे हे सगळं बंद होईल. तर चला, तुमचा एंजल नंबर आहे नऊ आणि चार आणि आंधळ्या लोकांना मदत करा हा तुमचा उपाय आहे. ओम साईराम. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीला पहिले दोन तीन दिवस हे टेन्शनचे जातील, त्यानंतर सगळं व्यवस्थित होईल. दोन दिवस मन उदास राहील, काय होतं हे स्वतःलाच कळणार नाही, मन उदास राहील आणि नंतर मात्र दिवस चांगले जातील. छोटी छोटी संकटं असतात, ही येतात आयुष्यामध्ये, निघून जातात, त्याला घाबरायचं नसतं, तोंड द्यायचं असतं. एवढंच या आठवड्यात मकर राशीनं लक्षात ठेवा. एक आणि तीन हे तुमचे नंबर आहेत आणि महादेवाला पंचामृतानं स्नान जरूर घाला. ओम साईराम. पुढचा रास आहे ती म्हणजे कुंभ रास. तर कुंभ राशीला प्रत्येक गोष्ट नवीन करायची अशी असं प्लॅनिंग तुम्ही करायला सुरुवात कराल, पण नुसतं प्लॅनिंग करू नका, कारण कुंभ रास ही थोडीशी आळशी रास आहे. जर प्लॅनिंग करत बसलात तर जग पुढे निघून जाईल आणि तुम्ही मागच राहाल. तर प्लॅनिंग करू नका, ॲक्शन घ्या, असा हा तुमचा आठवडा आहे. सुरुवात प्रत्येक गोष्टीची या आठवड्याची प्लॅनिंग जर तुम्ही केलं तर हा आठवडा तुम्हाला नीट जाईल, नाहीतर नुसतं तोंडानं लिहा लिहा काय प्लॅनिंग आहे ना ते लिहा, नुसतं तोंडानं जर म्हणत बसलात तर काहीच कामं होणार नाहीत.
कामाची जवळची वाईट माणसं सोडा आणि कामात कामाच्या ठिकाणावरून मित्रमैत्रिणींना जास्त जवळ करा, कारण ते तुमचे हितचिंतक आहेत, एवढं लक्षात ठेवा. निगेटिव्ह ऊर्जा तुमच्या अवतीभोवती वास करू शकते, त्यामुळं थोडंसं आजारपण, चिडचिड या गोष्टी घडू शकतात. तर या सगळ्या महादेव आणि राहू महाराजांच्याच कृपा आहे. तर आपली हनुमान चालीसा सोडू नका आणि आयुष्याचा आनंद घ्या. मागील चुका परत करू नका. हे सगळ्यात मोठं कुंभ राशीनं लक्षात घ्या की जे घडलं तेच परत चुकायचं, तेच परत चुकायचं हा स्वभाव सोडून द्या आणि मोठा निर्णय घ्या की या चुका आपण करणार नाही, तर आयुष्य तुमचं सुखकर होईल. आठवडा तर होईलच होईल. चार आणि तीन हे तुमचे एंजल नंबर आहेत आणि महादेवाला दूध आणि पाणी एकत्र करून अभिषेक करायचा आहे, हा तुमचा उपाय आहे. शेवटची रास ती म्हणजे मीन रास आणि मीन राशीला तुमचं सोशल सर्कल वाढणार आहे की बाबा इथं गेलं तर हे पाहिजे, ती पाहिजे, म्हणजे तुमच्यावर लोक निर्भर होणार आहेत, सोशल वाढणार आहेत, म्हणजे लोक वाढणार आहेत तुमच्या अवतीभोवतीची तुमच्या स्वभावामुळं. तर नवीन मित्र, नवीन मैत्रिणी यांच्या भेटीगाठी होतील, नवीन मैत्रिणी बनत जातील, नवीन मित्र बनत जातील. असा हा आठवडा तुमच्यासाठी छान आहे. काहीतरी जुनं तुम्हाला सोडावं लागेल, मग ते माणूस असेल, नाहीतर एखाद्या व्यसन असेल, नाहीतर कुठलीही वाईट गोष्ट असेल, ते तुम्हाला तुमच्या आयुष्यातनं बाहेर काढण्याची वेळ आलेली आहे आणि ते तुम्हाला बाहेर काढावं लागेल. त्याच वेळी नवीन संबंध तयार होतील. युनिव्हर्सनं एक दार बंद केल्याशिवाय, आपण स्वतः एक दार बंद केल्याशिवाय युनिव्हर्स आपल्याला दुसरं दार उघडत नाही. तर जशा जर तुमच्या आयुष्यामध्ये अशी कोणी टॉक्सिक लोक असतील तर त्यांच्यापासून लांब व्हा, म्हणजे पुढच्या साडेसातीतली पाच वर्ष ही जरा चांगली जातील, हे मीन राशीनं लक्षात ठेवा. सहजासहजी कोणावरही विश्वास ठेवू नका, तब्येतीची काळजी घ्या. विशेष विशेष करून मीन राशीला सगळ्यात महत्त्वाचं साडेसातीमध्ये हेच आहे की तब्येतीची काळजी घ्या आपल्या, तेव्हा आपण पैसा कमवू शकू आणि तेव्हाच सगळ्या गोष्टी होऊ शकतात. तर बारा राशीपैकी ना या वर्षाला जे जास्त आजारी पडणार आहेत ती रास आहे ना मीन रास आहे. त्याच्यामुळं मीन आणि मेष राशीची लोक जास्त आजारी पडू शकतात, त्यामुळं खूप काळजी घ्या स्वतःची. छोट्या छोट्या गोष्टीला सुद्धा औषध पाणी घेऊन वेळच्या वेळी दवाखाना करा, म्हणजे या गोष्टी आपल्याला भोगाव्या लागणार नाहीत. आठ आणि नऊ हा तुमचा एंजल नंबर आहे आणि महादेवाच्या पिंडीवर एक मूठ अखंड बासमती चावल हे आपल्याला व्हायचे आहे. तर चला बारा राशीचं भविष्य मी सांगितलं. या प्रकारचे नवीन ब्रेसलेट आपल्याकडं सर्व क्रिस्टलमधले आलेले आहेत, जेंट्स लेडीज दोघंही वापरू शकतात, तर जरूर करा. गर्भधारणेसाठी जे ब्रेसलेट आहे ते जरूर, गर्भधारणा तुम्हाला होत नसेल, काही प्रॉब्लेम येत असतील तर ब्रेसलेट जरूर घ्या.
गर्भवती राहिल्यापासनं ते डिलेवरीपर्यंत ब्रेसलेट हातात ठेवायचं आहे. डिलेवरी झाल्यावर हे ब्रेसलेट आपल्याला पाण्यामध्ये सोडायचं आहे. भाग्योदय ब्रेसलेट एक वर्षासाठी रेकी करून मिळते, तर भाग्योदय ब्रेसलेट शनीच्या साडेसातीमधली सुद्धा माणसं आणि बाकीच्या राशीसुद्धा जरूर भाग्योदय ब्रेसलेट वापरा, कारण तिथंच आहे. तुम्हाला माहिती आहे, जसं तुम्ही मग बघितलं असेल की सेवन सेवन यायच्या आधी मी कसा लकी नंबर सेवन सेवनची राखी काढली, तर माझ्या प्रत्येक शब्दामध्ये प्रत्येक बोलण्यामध्ये काही ना काहीतरी गुपित दडलेलं असतं की जे मी तुम्हाला क्लिअर कट सांगत नाही, पण याद्वारे सांगत असते की पुढं ही गरज आहे, हे वापरा. त्याच प्रकारे हे पण मी तुम्हाला सांगत आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. त्याचप्रमाणे छोटीशी आशाचे व्हिडिओसुद्धा तुम्ही बघत जा आणि सारिका लाईफस्टाईलला मी लाईव्ह असते, धमाकेदार ऑफर माझ्याकडे असतात, क्रिस्टलवर असतात, सगळ्या वस्तूंवर असतात, तर तेही तुम्ही बघत जा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपण स्वामी मूर्ती चालू करत आहोत, कुंचम आपल्याकडं आहे, अडीच हजार रुपये कुंचमची किंमत आहे. चांदीच्या कोणत्याही वस्तू त्यामध्ये येत नाहीत, पण सोळा ते सतरा वस्तू मी तुम्हाला त्यामध्ये देत असते. तर कुंचमसुद्धा तुम्ही आनंदानं बुक करू शकता. श्रावण येत आहे, माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हवा आहे, तर कुंचम फटाफट बुक करू शकता. दुसरी गोष्ट, स्वामी मूर्ती तुम्हाला लवकरच येत आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही बुकिंग करून ठेवू शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.